श्री क्षेत्र नारायणपूर येथे जाणाऱ्या पायी ज्योत यात्रेचं ठाण्यात उत्साहात स्वागत. शिवसेनेचे सचिन भोसले यांच्या वतीने ज्योत दर्शन सोहळा व महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन. श्री क्षेत्र नारायणपूर येथील दत्तजयंती सोहळ्यानिमित्त शिवदत्त शक्ती पायी ज्योतयात्रा मुंबादेवी ते ठाणे, त्याचबरोबर श्री क्षेत्र नारायणपूर अशी पायी यात्रा आयोजित करण्यात आली होती. या पायी ज्योत यात्रेचे खोपट येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी शिवसेनेचे सचिन भोसले यांच्या वतीने ज्योतदर्शन सोहळा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित पायी यात्रेकरू व नागरिकांना महाप्रसाद भंडाराचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदा या ज्योतयात्रेचं 22वं वर्ष आहे. सदर कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, आशुतोष नरेश म्हस्के, अपूर्वा नरेश म्हस्के, सहाय्यक आयुक्त महेश आहेर, शैलेश देशमुख, कैलास राख, कार्यक्रमाचे आयोजक सचिन भोसले इत्यादींसह अनेक भाविक, त्याचबरोबर स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
येत राहा, येत राहा.
मागे, मागे, ए, मागे.
काय गजा.